कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्याच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे हे सगळं उत्तरं द्यायची. सरसकट कर्जमाफी करा, कशाला कागदपत्रात अडकवता? तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे, शिक्षकांची तीच आहे. आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली. त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे, पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाढतायत हे सरकारचं अपयश आहे.
त्यांना काही कागद दाखवायला होते की बघा, हे आम्ही आधी सांगितलं होतं. विजय महायुतीचा होणार आहे. अ, कुणाकडे काय विषय घेऊन जावे हे कळत नाही आणि काल शरद पवार गैरहजर राहिले, त्यामुळे पवार साहेबांना माहिती होती की याचं काय होणार नाही, अ, ते राजकीय हुशार आहे.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी. काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली, तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले, ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता, त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नावं होती ती जागेवर नव्हती, ते लोक नव्हते, पत्ते नव्हते. हे मी म्हणत नाहीये, हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर. म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही, याचा अर्थ मतदार यादीमध्ये घोळ आहे का, तर आहे. हा फक्त आमचा आरोप नाही आहे, डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे. आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर त्याचं आपण काही करू शकत नाही. आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई,
पण तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते, भांडणं होतात, द्वेष होतोय, आता दिवाळी पण येते, परत अ, अनेक निवडणुका येत आहेत आणि वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते, ते कोण करते नेमकं?
तुम्ही बघताय ना कोण करतंय, बोलणारे कोण आहेत, तुमचं चॅनल दाखवतं.
मात्र
त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणारं कोण आहे हे, किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवरनं रोज आम्हाला कळतं ना. आता आम्हाला कसं कळणार अहिल्यानगरमध्ये कोण काय बोललंय, ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं.
पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाहीत असा होतो का?
ते नाही मला सांगू शकणार, त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा, तुम्ही त्यांना विचारा ना. पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन्स येतील पण जातील, पण एकदा ही जी ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही. हा राष्ट्र आणि हा देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वाचाळ वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा.
अहिल्यानगरमध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आलेत आणि अहिल्यानगर हिंदूमय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत.
तुम्ही एकीकडे आव्हान करताय, मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही का हे?
हो, माननीय मुख्यमंत्री साडे अकराला पुण्यात आहेत, हा प्रश्न त्यांना विचारा, कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे हे सगळं उत्तरं द्यायची.
राज्य राज्यपाल नियुक्त जे आमदार आहेत ते पाच आमदारांची अजूनही नियुक्ती झाली नाही. जे आमदारांचे झाले त्यांना एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. दिरंगाई होते, अजून सरकार गांभीर्याने बघत नाही का या सगळ्या?
ते असं गांभीर्य दुर्दैव आहे, इथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, सरसकट कर्जमाफी करू त्याच्यात एवढी दिरंगाई होते. अजूनही सगळीकडे आम्ही मी सातत्याने विनंती करते महाराष्ट्र सरकारला, एवढं नुकसान झालंय, सरसकट कर्जमाफी करा, कशाला कागदपत्रात अडकवता. तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे, शिक्षकांची तीच आहे. परवा एस टीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली. त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे, पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाढतायत हे सरकार.